नमस्कार शेतकरी भावांनो, आपलं निकिता रमेश सूर्यवंशी ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मनापासून. आणि तुमचं सपोर्ट असंच मला इतका देव, तुम्ही इथपर्यंत प्रेम मला इतकं सपोर्ट केलेलं आहे. आता इथून पण असं सपोर्ट करा भरपूर. आणि आम्ही जे असं लाँग व्हिडिओ बनवत आहे शेतामधले म्हणा, घरामधून, फॅमिलीसोबत, या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केलेला आहे. आता इथून पण तुम्ही असंच सपोर्ट करा पूर्ण. तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावरती सदैव. आणि आपलं मी आज बघा गव्हाला पाणी देत आहे, गव्हाला पाणी देत आहे. मग आज मी काल तूर कापत होतो. मग आज आमच्या इकडं सण आहे बघा उद्याच्याला. तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही, येळवस. येळवस आपले ते बाजरीचे उंडे हे करतात बघा, ते सण आहे उद्याच्याला. म्हणून आज ते बाया आल्या नाहीत तूर कापण्यासाठी. मग बाया नाही आले म्हणून मी इकडं काय करत आहे, गव्हाला पाणी देत आहे. म्हणजे हे तरी काम होईल म्हणून मी इकडं आलेलो आहे. बघा पाणी चालू आहे. बघा इकडं मध्ये येत आहे पाणी, तिकडून वरून पाणी येत आहे. बघा मध्ये बघा इकडं तुम्ही बघू शकता पाणी कसं येत आहे तिकडून गव्हामधून तुम्ही बघू शकता. आणि मोटरचं पाणी तिकडून वरी तिकडं तुम्हाला इकडं वरून येत आहे बघा, तिकडं तुम्हाला दाखवतो मी झूम करून. बघा बघू शकता तुम्ही, बघितलं का, तिथून येत आहे पाणी. मग आता इकडं झालेलं आहे एवढं रान, आता इकडं आहे अजून लास्ट इकडं. मग असंच मग आणि बघा इकडं एवढी भाग राहिली अर्धी, इथून एवढी भाग राहिलेली आहे. मग इकडे ज्वारी आहे बघा, ज्वारी कशा आहे कमेंटमध्ये सांगा नक्कीच. आणि आणि इथलं हे गव्हाचं पाणी झाल्यानंतर आणि बघा इकडचे आता हे इकडं खाली गहू आहे. हे बघा हे ह्या गव्हाला पण पाणी द्यायचं आहे. मग तेच पहिले ह्याला देऊन घ्यायचं आहे. म्हणजे हे चढ आहे रान म्हणून ह्याला जल्दी द्यायला पाहिजे. थोडंसं खाली आहे म्हणून जर थंड असलं तर थोडं एक दिवस लेट झाला तर चालतो त्याला. बघा असं आलेलं आहे गहू. कमेंट करून सांगा नक्की गहू कसा आलेला आहे. <clears throat> पाणी गव्हाला किती दिवसाला दिलं पाहिजे हे पण सांगा माझे शेतकरी भावांनो. किती दिवसाला दिलं पाहिजे पाणी गव्हाला, म्हणजे न सांगितलं तर बरं होईल. कमेंटमध्ये सांगा गव्हाला किती दिवसाला पाणी दिलं पाहिजे हे सांगा मला नक्की सर्वजण कमेंटमध्ये. काही पक्षी बघा कसा आला बघा उडून, बगळा. पाणी आता लाईट बघा 12 वाजता आली भावानो, शेतकरी भावानो. लाईट 12 वाजता आली. मग मी पण थोडंसं यायला उशीर झालं होतं मग, आणि त्यामुळं आणि का 12:30 वाजले होते मला यायला. थोडं गावाला गेलो होतो म्हणून थोडंसं उशीर झालं, 12:30 वाजले टाईम. मग आल्यानंतर मोटर चालू केलो. मग मोटर चालू केल्यानंतर काय झालं भावानो, मेन प्रॉब्लेम झाला मोठा.
म्हणजे ना व्होल्टेज, असं लाईटचं लाईट व्होल्टेज सर्वांचे मोटरी चालू झाल्यानंतर थोडंसं व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतो ना, म्हणून थोडं व्होल्टेज कमी पडत होतं. मग मोटर थोडी चालू होत नव्हती थोडे वेळ. मग एक तासभर मग बसलो. मग बसल्यानंतर मग आणि थोडं लाईट गेल्यासारखं झाली मध्ये. मग गेल्यानंतर मग चालू केलं, मग चालू झाली. चालू झाल्यापासून आता चालू आहे, अजून काय नाही, बंद झाली नाही. हे बघा चालू आहे तिकडं, तुम्ही बघू शकता. मग तेच मग पाणी द्यायला लागलो. मग आता इतकं वेळ मग असं झालेलं आहे. म्हटलं आता आता लय दिवस झाला लॉंग व्हिडिओ बनवून शेतामधलं एक व्हिडिओ बनवा म्हटलं मी. तुम्ही बघू शकता बघा पाणी इकडं आलेलं आहे कालव्यानं. मग आता इकडं वरती चालू आहे पाणी, दुसऱ्या तिकडच्या कालव्याने पाणी चालू आहे तिकडं. गहू कसा आलाय सांगा आणि गव्हाला किती दिवसाला पाणी दिलं पाहिजे हे पण सांगा भावांनो. तुम्हाला दाखवतो, मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे गहू कसा आहे काय नाही. आणि ह्या गव्हाला आता बघा मी पाणी मिनिट मिन आता किती 8 दिवस, 8-9 दिवस झालेले आहे बघा. म्हणजे तुमच्या हिशोबाने किती दिवसाला दिले पाहिजे गव्हाला पाणी हे सांगा मला कमेंट करून नक्की सर्वजण. म्हणजे आम्ही पण म्हणजे आम्हाला पण थोडंसं माहिती होतं ना, गव्हाला नेमकं किती दिवसाला पाणी दिलं पाहिजे आणि किती दिवसाच्या नंतर कसं काय खत टाकलं पाहिजे, काय केलं पाहिजे, तुम्ही सांगितलं तर आम्हाला पण माहिती पडेल. आम्ही बघा खत टाकलेलं आहे, ह्याला युरिया खत टाकलेलं आहे. आपलं तणनाशकची फवारणी केलं होतं आम्ही 21 दिवसाला. केल्यानंतर मग केल्यानंतर त्याच्यासोबत मग आता तणनाशकाची फवारणी केल्यानंतर आता काय म्हणतो बाबा, पाणी पाणी सोडायचं असतं. मग आम्ही पहिलं काय केलो, मध्ये कोळपं मारलो, बैलाचं कोळपं म्हणजे कुळव म्हणतात ना त्याला तुमच्या इकडं, आमच्याकडे कोळपं म्हणतात, ते मारलो. मग पहिलं खात टाकलो, खातचं असं रानावरती फेकलो युरिया खत, मग आणि कोळपं मारलो. कोळपं मारल्यानंतर मग 2 दिवस, मग एक दिवस थोडंसं गावाला गेलो तुम्ही, मग नंतर पाणी द्यायला सुरू केलो. पाणी दिल्यानंतर मग असं 8-9 दिवसाच्या नंतर देत आहे बघा, असं झालेलं आहे बघा गहू खत टाकल्यानंतर हे पद्धतीचं झालेलं आहे. तणनाशकच्या नंतर खत टाकून असं हे केलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी दिलो. मग आता 9 दिवसाच्या नंतरच पाणी देत आहे. मग आता ते पाणी दिल्यानंतर मग आता देत आहे. म्हणजे खत टाकलेलं आहे म्हणून जरा पाणी जल्दी द्यायचं विचार झाला मला, कारण की जरा खत टाकल्यानंतर गरमीसारखं असतं ना थोडंसं, म्हणून मी पाणी द्यावं म्हणून मी पाणी द्यायला सुरू केलेलं आहे. आणि <clears throat> थंडी पण आमच्या इकडे भरपूर पडत आहे, जास्ती मात्रामध्ये थंडी पडत आहे आमच्या इकडे. बघा हे पण गहू बघा असं आहे, दोन अलग अलग पट्टीमध्ये शेतामध्ये आहे, असं आहे बघा, तुम्ही बघू शकता असं आहे. तेच मग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा माझे शेतकरी भावांनो, गहू कसा आहे कमेंट करून, आणि ह्याला काय कमी आहे ह्याच्यामध्ये, ह्याला काय केलं पाहिजे ते तुम्ही सांगा कमेंट करून नक्कीच. बघा व्हिडिओ सर्वजण पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आमचा. <clears throat> व्हिडिओला स्किप करता असं पळून बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. म्हणजे आम्ही शेतकरी जे माणसांना कळत नाही ते आम्ही विचारतो तुम्हाला, आणि तुम्हाला आम्हाला जे माहिती आहे तुम्हाला सांगतो, तुम्हाला जे माहिती आहे ते आम्हाला सांगा, असं आमचं म्हणणं आहे शेतकरी भावांनो. तुमचं काय म्हणणं आहे सांगा मला. आमचं तर असा विचार आहे बघा, तुम्हाला जे माहिती आहे ते आम्हाला सांगा आणि आम्हाला जे माहीत आहे ते तुम्हाला सांगू शकतो आम्ही. तुम्ही सांगू शकता मला.